नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी होते तर यांचा जो पेन्शन वाढ चा निर्णय होता साधारणतः तीस तारखेला होणार होता, तर आता हा पुढे ढकलण्यात आला असून दोन तारखेला या संदर्भात पेन्शन वाढी संदर्भातला निर्णय होणार आहे. तर अशी अधिकृत माहिती आता समोर येत आहे. तर सध्या तरी bacchu कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं होतं, याला यश आलेलं आहे आणि याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या मा तर यामध्ये दोन महत्त्वाच्या मागण्या होत्या. एक म्हणजे शेतकरी कर्जमाफी आणि दुसरी म्हणजे दिव्यांग पेन्शन वाढ. तर शासनाने मान्य केलेले आहे, तीस तारखेला आम्ही पेन्शन वाढी संदर्भात निर्णय घेतो अशी भूमिका शासनाची होती, परंतु आता पुन्हा याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. दोन तारखेला मंत्रिमंडळ अधिवेशन आहे, तर या अधिवेशनामध्ये दिव्यांग पेन्शन वाढी संदर्भातला निर्णय घेऊ अशा प्रकारची सध्या शासनाची भूमिका आहे. आणि आणि याच पार्श्वभूमीवरती सन्माननीय bacchu कडू आहेत हे देखील मंत्रालयासमोर जे मंत्रिमंडळ भवन आहे तर या ठिकाणी देखील आंदोलन करणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की दोन तारखेला सगळ्यांनाच उत्कंठा लागलेली आहे की आमची पेन्शन वाढ किती होते, sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत दिव्यांग पेन्शन वाढते का की इतरांची पेन्शन वाढणार आहे. तर आता या संदर्भातला खुलासा दोन तारखेलाच होणार आहे. अजून तरी पेन्शन वाढी संदर्भात घोषणा झालेली नाही आहे, कोणतीही कागदपत्र सध्या काढण्याची गरज नाही आहे, प्रतीक्षा करा, दोन तारखेला या संदर्भात परिपूर्ण माहिती येऊन जाणार आहे. त्यामुळे पेन्शन वाढ आहे तीन हजार रुपये होते, चार हजार होते की सहा हजार होते, हे दोन तारखेलाच तुम्हाला कळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. सध्या तुम्ही कोणतेही कागदपत्र काढू नका, कारण का शासनातर्फे जर याच्यामध्ये पेन्शन वाढ झाली आणि काही कागदपत्रे जर गरजेची लागली तर तशी पुरेशी मुदत शासनामार्फत दिली जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.